जिंतूर शहर कडकडीत बंद. संतोष देशमुख यांच्या हत्याप्रकरणी फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या, सह आरोपींची पुरवणी आरोपपत्रात नावे घेण्याची मागणी. मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवून मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्यावी, याशिवाय सह आरोपीची पुरवणी आरोपपत्रामध्ये नावे समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी सकल मानवतावादी नागरिकांकडून दिनांक आठ मार्च रोजी जिंतूर कडकडीत बंद ठेवून मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येचे समाजमाध्यमांमध्ये फोटो व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण राज्यासह जिंतूर तालुक्यामध्ये आरोपी विरोधात संतापाची लाट उसळली आहे. म्हणून या प्रकरणातील दोषींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी, हत्या प्रकरणाचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून दोषींना तात्काळ फाशीची शिक्षा देण्यात यावी, हत्येच्या दिवशी आरोपींना सहकार्य करणारे सर्व पोलीस, काही दोषी राजकीय नेते त्यांनाही सहआरोपी करत पुरवणी आरोपपत्रामध्ये त्यांची नावे घेत इतर आरोपींना तात्काळ अटक करून कारवाई करण्यात यावी, अशी ही मागणी करण्यात आली आहे. दरम्यान या मागण्यांच्या समर्थनार्थ आणि स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळावा यासाठी जिंतूर तालुक्यातील सकल मानवतावादी नागरिकांनी एकत्र येत शहर कडकडीत बंद केले आहे. यावेळी व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला असून आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवून सहकार्य केले. यावेळी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनावर सकल मानवतावादी नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.